नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त राज्यातील चाळीस शेतकऱ्यांचा उल्लेखनीय कार्याबद्दल सपत्नीक सन्मान करण्यात आला, त्याबद्दलची माहिती. जय किसान फार्मर्स फोरम आणि आमची माती आमची माणसंतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून खासदार भास्कर भगरे सर, ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर जयराम पुरकर, मुंबई आकाशवाणीचे सहाय्यक संचालक डॉक्टर संतोष जाधव, इफकोच्या माजी संचालिका साधनाताई जाधव, गोरखभाऊ बोडके, डॉक्टर सुनील दिंडे, सेंद्रिय शेतीतज्ज्ञ सदुभाऊ शेळके, पांडुरंग चव्हाण, सैनिक फेडरेशनचे डी एफ निंबाळकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गायिका सुखदा महाजन यांनी सुमधुर मराठी गीतांचा कार्यक्रम सादर केला. प्रमुख पाहुणे आणि पुरस्कार प्रा प्राप्त शेतकऱ्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. यावेळी यावेळी सेंद्रिय शेतीचे महत्त्व डॉक्टर जयराम पुरकर यांनी शेतकऱ्यांना सांगितले, सेंद्रिय शेतीबद्दल मार्गदर्शन केले. तर मुंबई आकाशवाणीचे सहाय्यक संचालक डॉक्टर संतोष जाधव यांनी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करावी, शेतीमध्ये नवनवे प्रयोग करून पीक पद्धतीमध्ये बदल करावा असे सांगितले. यावेळी प्रमुख अतिथींचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी सुखदा महाजन यांनी स्वागत गीत गायले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना बैलगाडी देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर खासदार भास्कर भगरे सरांना बैलगाडी देऊन तसेच कांदारत्न हा हे मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी इफकोच्या साधनाताई जाधव यांचासुद्धा जय किसान फार्मर्स फोरमच्या संचालिका सौ सविता जाधव यांनी सत्कार केला. कार्यक्रमात त्यानंतर आमची माती आमची माणसंच्या शेतकरी गौरव विशेषांकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. तसेच ज्येष्ठ कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर जयराम पुरकर यांनी लिहिलेल्या सेंद्रिय शाश्वत शेतीतून समृद्धी या पुस्तकाचे सुद्धा प्रकाशन करण्यात आले. शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त असणारे हे पुस्तक आहे. यावेळी प्रारंभी प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकाद्वारे डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या कार्याचा परिचय करून दिला. तर खासदार भगरे सरांनी कांदा उत्पादकांच्या प्रश्नासाठी कायम लढत राहील असे सांगितले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांमुळे एक सामान्य व्यक्ती खासदार झाल्याचे सुद्धा त्यांनी नमूद केले. माननीय खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी विषमुक्त शेतीबद्दल मार्गदर्शन केले. सेंद्रिय शेतीला आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असल्याचे सांगितले.
त्यानंतर कृषीरत्न, उद्योगरत्न, समाजरत्न पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांचा ट्रॉफी, सन्मानपत्र, पैठणी साडी आणि शेतकरी गौरव विशेषांक देऊन सन्मान करण्यात आला. सन्मान केलेल्या शेतकऱ्यांमध्ये पोपटराव निकम, समाधान वाघ, भटू खैरनार, नामदेव गायकवाड, धनराज जगताप, शीतल महाजन, किशोर वाडेकर, भूषण पगार, भाऊसाहेब पवार, अक्षय गीते, बाळासाहेब आणि सीताराम चव्हाण, गणेश झोमन, योगेश्वर योगेश मातेरे, राजेंद्र पगार, गोरख शिंदे, संपत आहेर, गोरख पारदी, अमोल लगड, विनोद परदेशी, ज्ञानेश्वर पवार, साजेदा शेख, सुनंदा लाड, दत्तात्रय खेमनर, अशोक भोसले, दत्तात्रय ताले, निळकंठ साबळे, लक्ष्मी मोरे, दिनेश पाटील, छाया भिशे, योगेश पाटील, निवृत्ती इंगोले, सुरेश नाठे, सचिन इंगळे, श्रद्धा कासुर्डे आणि पंकज बच्छाव या शेतकऱ्यांचा समावेश होता. कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रेरणा पुरस्कार समारंभ यशस्वी करण्यासाठी गोपीनाथ लामखडे, गोरक्षनाथ जाधव, भगवान खरे, निवृत्ती न्याहारकर, उत्तम रौंदळ, बाळासाहेब मते, मयूर गौल, सविता जाधव, नाना पाटील, सुनील गमे, स्नेहल लामखडे, सुयोग जाधव, संकेत लामखडे, संतोष केदारे, संदीप उफाडे आदींनी परिश्रम घेतले. तर प्रसिद्ध गायक व अभिनेता तुषार वाघुळ यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. निवृत्ती न्याहारकर यांनी आभार मानले. तर मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.